आणि आता एक महत्त्वाची बातमी, Dhananjay Munde यांना Walmik Karad ची आठवण झाल्याचं समजतंय. आज इथं एक माणूस नाही असं Dhananjay Munde म्हणाले. जगमित्र कार्यालय चालू आहे मात्र एक व्यक्ती नाही अशी असं मुंडे बोलून गेले. धनंजय मुंडेंना त्यामुळे सभेत Walmik Karad ची आठवण झाली का अशी चर्चा रंगू लागली आहे. जगमित्र कार्यालय चालू आहे मात्र इथं एक व्यक्ती नाही असं म्हणत Dhananjay Munde यांनी वाल्मिक कराडचीच आठवण काढली अशी चर्चा सुरू झालेली आहे.
आजपर्यंत सेवा करत आलाय. बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला आहे. म्हणून आज या आठ नऊ महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो.